ती काही सांगत नाही, पण तिच्या मनात खूप काही चाललेलं असतं. एखादी मुलगी जेव्हा रिलेशनशिपमध्ये येण्याच्या उंबरठ्यावर उभी असते, तेव्हा तिच्या मनात फक्त प्रेमाचं आकर्षण नसतं, तर त्यासोबतच काळजी, भीती, जबाबदारी यांचाही कल्लोळ सुरू झालेला असतो. आणि म्हणूनच ती थोडी काचकूच करते, सावध राहते आणि लगेच हो म्हणत नाही, कारण ती फक्त आजच नव्हे तर उद्याचंही भान ठेवते. मुली मनाने फारच भावनिक असतात, पण त्यासोबतच त्यांचं निरीक्षण आणि अंतर्ज्ञानसुद्धा खूप तीव्र असतं. त्या लगेच समजून घेतात की समोरची व्यक्ती खरं तिच्याशी नातं प्रामाणिकपणे जोडू इच्छितो की फक्त वेळ घालवतो आहे. त्यांना वाटतं, तो खरंच माझा विचार करतो का, की मी त्याच्यासाठी फक्त एक पर्याय आहे? आणि ही मनातली सततची द्विधा तिच्या प्रत्येक निर्णयावर परिणाम करते आणि म्हणूनच ती लगेच विश्वास ठेवत नाही. तिला प्रेम हवं असतं, पण फसवणूक नको असते. एखाद्या नात्याची सुरुवात म्हणजे तिच्यासाठी फक्त हसणं फुलणं नव्हे, तर ती अंतरंग उघडणारी असते. तिच्या भावना, स्वप्न, भीती यांचं दार उघडणारी असते. आणि हे दार उघडताना तिला खात्री हवी असते की ती समोरच्या व्यक्तीसमोर सुरक्षित आहे, समजून घेतलं जाईल आणि तिचा आदर केला जाईल. कधीकधी ती आधीच्या नात्यात जळलेली असते, कधी इतरांच्या अनुभवातून शिकलेली असते आणि त्यामुळे ती कोणालाच लगेचच तिच्या आयुष्यात प्रवेश देत नाही. तिच्या मनात जर हे नातं तुटलं तर असा एक भीतीचा धागा असतोच, जो तिला थांबवत राहतो, विचार करायला लावतो. प्रेमात पडणं सोपं असतं हो, पण प्रेम निभावणं हे तिला फारच गंभीर वाटून जातं. तिची ही काचकूच म्हणजे कमकुवतपणा नाही आहे बरं का, तर ती एक अंतर्मुख शक्ती आहे, जी तिला स्वतःच्या भावना, सन्मान आणि आयुष्याची किंमत लक्षात ठेवायला शिकवते. जेव्हा ती अखेर हो म्हणते, तेव्हा ती एक नातं स्वीकारते, त्यासोबतच एक विश्वाससुद्धा की तिचं हृदय, तिचं स्वप्न योग्य हातात आहे.